Mukesh Chandrakar याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेत मुख्य आरोपी सुरेश चंद्राकर याला पोलिसांनी अटक देखील केली. सुरेश चंद्राकर याला या हत्या प्रकरणातील कथित मास्टरमाइंड असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस सध्या सुरेश चंद्राकरची कसून चौकशी करत आहेत. 10 वर्षापासून मुकेश चंद्राकर यांनी छत्तीसगडमधील बस्तरचे वास्तव जगासमोर मांडण्याचं काम केलंय. तसेच त्यांनी त्यांच्या बस्तर जंक्शन या यूट्यूब चॅनलद्वारे माओवाद्यांच्या कॅम्पचे थेट प्रक्षेपण देखील केले होते. त्यावेळेस खळबळ देखील उडाली होती. अशा या निर्भीड पत्रकाराची हत्या करण्यात आल्याने देशात एकच खळबळ उडाली आहे. मुकेश चंद्राकरचा मृतदेह सेप्टिक टँकमधून आढळल्यानंतर पोलीस प्रशासनानं डॉक्टरांना देखील मोठा धक्का बसला. मुकेश चंद्राकर याची हत्या एवढ्या क्रूरतेने केली होती की कोणाला विश्वास देखील बसणार नाही. कंत्राटदाराचा भ्रष्टाचार उघड केल्यामुळे मुकेश चंद्राकर याची हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली. बस्तरमध्ये 120 कोटी रुपयांचा रस्ता तयार करण्याचे कंत्राट कंत्राटदार सुरेश चंद्राकर यांना मिळाले होते. त्यांनी त्या कामामध्ये भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले होते. त्याचाच राग मनात धरून सुरेश चंद्राकर यांनी पत्रकार मुकेश चंद्राकर याची हत्या केली. हत्येचे वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर ठेकेदाराविरोधात चौकशीचे आदेश देखील देण्यात आले. या सर्व घटनेवरून असं दिसून येत आहे की देशामध्ये खरं बोललं तर त्याची तुम्हाला किंमत मोजावी लागेल. लोकशाहीचे चार स्तंभ म्हणून विधिमंडळ, न्यायपालिका, प्रशासन आणि प्रसारमाध्यम यांना ओळखलं जातं. त्यातील मुख्य स्तंभ म्हणजे प्रसारमाध्यम. प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून निर्भीड पत्रकारिता करून देशाचे रक्षण आणि जनतेची सेवा करणाऱ्या पत्रकारांची निर्घृणपणे हत्या होत असेल तर सामान्य जनतेचं काय, असा सवाल आता देशामध्ये घुमू लागलाय. देशातील विकाऊ पत्रकार यांच्यामुळेच यूट्यूबच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेची बाजू मांडणाऱ्या खऱ्या पत्रकारांचं आजही हाल होत आहेत. मात्र सर्व पत्रकारांनी एकजूट दाखवली तर नक्कीच मुकेश चंद्राकर याला न्याय मिळेल. आजच्या घडीला नेत्यावर कोणी शिवीगाळ केली, कोणी बोट उचललं तर कार्यकर्ते रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. मात्र जनतेची बाजू मांडणारा पत्रकार आज आपल्यामधून निघून गेला. जनतेची बाजू मांडणारा पत्रकार आपल्यापासून दुरावला. त्या पत्रकाराची हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आता सर्व जनतेने आवाज उठवला पाहिजे. छत्तीसगडमधील जनतेने देखील मुकेश चंद्राकरच्या नातेवाईकांसोबत, परिवारांसोबत उभं राहिले पाहिजे. माओवाद्यांच्या तावडीतून एका जवानाला सुखरूप बाहेर आणणारा होता तो पत्रकार.
अशा या पत्रकारांवर अशा जर अन्याय अत्याचार होत असेल, असे निर्घृणपणे खून होत असेल, तर या देशामध्ये चाललंय तरी काय, असा सवाल आता उपस्थित झालाय. नक्कीच जनतेने आणि प्रशासनाने देखील याची दखल घेतली पाहिजे. प्रशासनाने अशा आरोपींवर फाशीची शिक्षा झाली पाहिजे असा एक कायदा आणून त्या आरोपींना फाशी दिली पाहिजे. मित्रांनो, Mukesh Chandrakar याच्या घरच्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा करूया आणि